इस्रायलने इराणवर हल्ला का केला? एका रात्रीच्या हवाई हल्ल्याने संपूर्ण जग थरारलं. मध्यपूर्व पुन्हा पेटला. पण प्रश्न एकच, इस्रायलने इराणवर अचानक हल्ला का केला? हे युद्ध फक्त बॉम्ब आणि क्षेपणास्त्राचं नाही, हे आहे अस्तित्वाच्या लढाईचं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या संघर्षाचं खरं कारण, त्यामागचं राजकारण आणि जगावर होणारे परिणाम आपण सगळं उलगडणार आहोत. मध्यपूर्वेतील तणावाचा इतिहास नवीन नाही. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात बीज पेरलं गेलं आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये ते युद्धाचं वादळ बनून उभं राहिले. मिडल ईस्ट पुन्हा उकळतोय. इराण इस्रायल संघर्ष उधाणाच्या टोकावरती आलाय. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये जेव्हा इस्रायलने इराणवर एक अचानक हवाई हल्ला केला, तेव्हा जग पुन्हा युद्धाच्या उंबरठ्यावरती उभं राहिलं. पण हा हल्ला का झाला? इस्रायलने एवढं टोकाचं पाऊल का उचललं? इराणचा अण्वस्त्र कार्यक्रम अनेक वर्षांपासून इस्रायलसाठी धोका मानला जातो. पश्चिमी देशांच्या मते इराण गुपचूपपणे अण्वस्त्र बनवण्याच्या दिशेने काम करत होता. इस्रायलला वाटतं की जर इराणकडे अण्वस्त्र आलं तर त्यांचं अस्तित्व धोक्यात येईल आणि म्हणूनच ते प्रिएम्प्टिव्ह स्ट्राईक म्हणजेच आधीच हल्ला करतात. इस्रायलच्या मते इराण हे हिजबुल्ला व हॅमस सारख्या अतिरेकी संघटनांना आर्थिक आणि शस्त्र सामग्रीसाठी मदत करतं. या मदतीमुळे इस्रायलच्या सीमांवर सतत धोका वाढतोय. दोन हजार पंचवीसच्या एप्रिलमध्ये इस्रायलच्या गुप्तचर संस्था मोसादने एक माहिती उघड केली की इराण एका अण्वस्त्र चाचणीसाठी सज्ज आहे आणि मग इराणच्या अणुसंस्थांवर हल्ला केला गेला. जग हादरलं. बारा ते सोळा जून दरम्यान इराणच्या तेहरान, कमरोप, झांचान, परचिन, फोर्डो या सायंटिफिक व मिलिटरी टार्गेट्सवर योजना आखून हल्ले केले गेले. त्यात I R G C commander व न्यूक्लिअर वैज्ञानिकांसह दोनशे चाळीस जण मृत पावले. तेरा जूनला इराणने ऑपरेशन ट्रू प्रॉमिस थ्री अंतर्गत एकशे पन्नास पेक्षा जास्त मिसाईल्स व शंभर पेक्षा जास्त ड्रोन्सने इस्रायलवर हल्ला केला. अंदाजे यामध्ये बावीस जण जखमी झाले. हायफामध्ये पॉवर प्लांटचं नुकसान झालं. इस्रायलने एअर डिफेन्स सिस्टम फोडली, आकाशात ताबा मिळवला. संयुक्त राष्ट्र, अमेरिका, रशिया, चीन सर्वांनी चिंता व्यक्त केली, पण इस्रायल ठाम होतं. इस्रायल म्हणालं, आम्ही आमच्या नागरिकांचं संरक्षण केलं, आमचं अस्तित्व टिकवण्यासाठी आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. इस्रायल आणि इराण यांच्यातील तणाव काही नवीन नाही. इराणचे आण्विक कार्यक्रम, इस्रायलवरील वक्तव्य आणि दोघांमधील सायबर व डिप्लोमॅटिक युद्ध खूप दिवसांपासून सुरू आहेत. परंतु जर हे तणाव थेट लष्कर संघर्षापर्यंत रूपांतर झालं तर त्याचे परिणाम संपूर्ण जगावरती होतील. या युद्धामध्ये ड्रोन हल्ले, क्षेपणास्त्र प्रहार आणि सायबर हल्ल्यांचा वापर होण्याची शक्यता आहे. इराणच्या प्रॉक्सी गटांमधून म्हणजेच हिजबुल्ला, हौती बंडखोर वगैरे इस्रायलवर हल्ले होऊ शकतात. इस्रायलकडून मोठ्या प्रमाणात प्रत्युत्तर सुद्धा दिलं जाईल. इराण हा ओपेकचा मोठा तेल उत्पादक देश आहे. जर होर्मुझ सामुद्रधुनीत युद्ध होत असेल तर जागतिक तेल पुरवठा अडखळू शकतो आणि पेट्रोल डिझेलचे दर प्रचंड वाढू शकतात. युद्धाचा परिणाम शेअर बाजार, आयात निर्यात आणि डॉलरच्या मूल्यात दिसू शकतो.
भारतासारख्या देशांनाही याचा मोठा आर्थिक फटका बसू शकतो. युद्धग्रस्त भागातून लोक पलायन करतील, त्यामुळे युएन आणि इतर संस्थांवर दबाव वाढेल. सद्य परिस्थितीत अमेरिका इस्रायलच्या बाजूने उभे असल्याचे दिसून येते, तर रशिया किंवा चीन इराणला पाठिंबा देऊ शकतात. यामुळे युद्ध आणखीन गुंतागुंतीचं होईल. भारताला या संघर्षातून दूर राहावं लागेल, पण त्याचवेळी आपल्या परराष्ट्र धोरणाचं संतुलन राखणं खूपच गरजेचं आहे. भारत इराणकडून तेल आयात करतो आणि इस्रायलसोबत संरक्षण आणि तंत्रज्ञानात सहकार्य करत आहे. त्यामुळे या सगळ्यामध्ये भारताची भूमिका काय आहे हे महत्त्वाचं ठरणार आहे. या युद्धाचे परिणाम फक्त दोन देशांपुरते मर्यादित राहणार नाहीत. त्यामुळे शांतता राखण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायाने मध्यस्थी करण्याची गरज आहे. एक हल्ला, एक प्रत्युत्तर आणि दोन्ही देश युद्धाच्या टोकावरती उभे. या संघर्षाचा शेवट कुठे आणि कसा होईल? युद्धाने कोणीच जिंकत नाही, पण जग मात्र हरतं. आपल्याला काय वाटतं, या संघर्षात शांतता जिंकेल की आणखी एक युद्ध इतिहासात कोरलं जाईल? हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी onpointwithrohit या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.